स्वतःच चांगलं कळत नाही याच्यापेक्षा मोठं पाप काय असतं? अजून किती मोठं पाप हवं? म्हणून तर आम्ही म्हणलं गोमटे ते करा माझे भार ओझे तुम्हासी. आम्हाला आमचं चांगलं कळत नाही, मग आमचं चांगलं ज्यांना कळतंय आम्ही त्यांच्या चरणावर मस्तक ठेवली म्हणून आमचं कल्याण आहे. आम्हाला कळतं असं नाहीये, पण आम्हाला कळत नाही एवढं कळतं म्हणून आमचं चांगलं आहे. तुकाराम मला माहित आहे, माझा अधिकार नाहीये, पण हे मला माहित आहे, हे माझं भाग्य. तुका म्हणे मज बोलविता देव आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची. मी नाहीच आहे तो जो करतोय तो. मी त्याच्या दारात गेलो आणि असं काही सामर्थ्य मिळालं, देव पहावया गेलो तिथे देवची होणी ठेलू. लोक सहज विचारतात देवाचं नाव काय देतं? अरे आम्ही फक्त भगवंताच्या चरणावर मस्तक ठेवलं. आज अख्खा महाराष्ट्र आमच्या चरणावर मस्तक ठेवतो का, तर आम्ही त्याच्या चरणावर मस्तक ठेवलं. अजून काय द्यावं विठ्ठलाने सांगा ना. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणाची देव होय गुरु. असा कोण मालक आहे सांगा जो शिष्याला मालकत्वाचा अधिकार देतो? तो विठेवरचा मालक आहे. प्रत्येक गुरु शिक्षण देत असताना एक तरी पट्टी राखून शिकवतो. किती सुंदर पखावाज वादक असला तरी त्याच्या गुरु इतकं त्याला जमत, कदाचित गुरुपेक्षा जास्त जमत असेल, पण जे गुरुला जमत ते त्याला जमत. किती सुंदर गायनाचार्य असला त्याचे गुरु त्याला एखादा तरी राग शिकवत, एखादा तरी हातचा राखून ठेवतातच. पण माझा मालक तसा नाहीये. माझ्यासाठी माऊली म्हणतात, तू गुरुबंधू पिता, तू अमुची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिता आपदी अमोते. गुरुबंधू माय बाप सगळी नाती सांभाळतोस, बरं साधा वया भक्ती काज नाही लाज धरीत, कुठल्याच प्रकारची लाजही बाळगत नाहीयेस. पितामहा भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण अर्जुनाला मारला, देवाला सहन झालं नाही. सुदर्शन चक्र फिरवलं परमात्माने. भीष्माने विचारलं, परमात्मा आहेस ना रे तू, देव आहेस ना? अरे देव असून वचन मोडलं काय, आदर्श काय घ्यायचा तुझ्याकडनं? कृष्णाने सांगावं, स्वतःचं वचन मोडेल पण डोळ्यात एकच भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही, हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं, मी रक्षण करताय त्याचा. इतकं जर प्रेम माझा परमार्थ करत असेल तर काय हरकत आहे? हरिमुखे सर्वस्वी त्यागायला हरकत काय? मग तो त्यागही म्हणत नाहीये असोनी त्याग फक्त या चित्ताचा करायचा आहे, त्याग फक्त चुकीच्या गोष्टींचा करायचा आहे. तुम्हाला उदरनिर्वाह नाही करायचा असं नाही म्हणत आहे, पण काय झालं ना, हा समाज इतका कनिष्ठ बुद्धिमत्तेचा झालाय, देवाला मानणारी माणसं मूर्ख आहेत आणि देवाला न मानणारी माणसं शाणी आहेत. वेल एज्युकेटेड जो देवाला नाकारतो, अनएज्युकेटेड जो देवाला स्वीकारतो, भजन करतो तो नालायक आणि पबमध्ये नाचतो तो सुशिक्षित.
सोपंच आहे की रे. वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे आणि कीर्तनात नाचणारी नालायक आहे. काय पॉइंट ऑफ व्ह्यू आहे बघण्याचा? लय अवघड आहे आपलं. आपलं कसं आहे, ज्या साबणानं गोरं होतं त्याला कोणी घ्यायचं नाही, पण ज्या साबणाला हिरोईन ब्रँडेड वापरली त्याला घेतल्याशिवाय राहायची नाही. ती कवर बघून घेतात, साबण बघून नाही. आता ह्यांना कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी होती, ती साबणानं नाही झाली. पण एवढी वर्ष संतूर साबण वापरता, खरं सांगा, संतूर साबण से उमर का पता नाही चलता असं होतं का? आणि लॉजिकल माणूस आहे आपण, लॉजिक बिजिक काही नाही लागत परमार्थात, लई इडी आपण. आपलं कसं आहे, 10 दिवस गणपती बुडवताना बाबूराव आणि देव भेटना, असं परमार्थ करू. हा, नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कोपती म्हणत पोत्यात घालून हाणला पाहिजे, आधी सांगणारा आणि पुन्हा ऐकणारा. किती कसं आहे, कोपतो तो देव कसा? देव कधीच कोपत नाही आणि कोपतो ना तो देव नाही. जयाचे ऐहिक धड नाही तयासी पवित्र पुससी काही, असं ज्ञानोबारायांचं स्पष्ट वक्तव्य आहे की रे. ऐहिक म्हणजे जगणं, ज्याला जगता आलं नाही तुम्ही त्याला मोक्ष विचारताय, याच्यावरनं तुमच्या पुण्याची पात्रता कळते. चांगला गुरु न भेटणं, योग्य मार्गदर्शन न.